सो गाईज, माझ्या अथांग अशा प्रयत्नांनंतर आणि ही एवढी भेंडी हिच्यात मसाला भरल्यानंतर आत्ता भारी आहे. अं, भरल्या भेंडीला तडका द्यायची आणि भेंडी बनवायची. आणि तुम्हाला सांगू, मोस्टली स्वयंपाक अं, लोखंडाच्याच भांड्यामध्ये करायचा, कारण लोह शरीरासाठी गरजेचं असतं. आणि त्यामुळे मी ही छोटीशी माझी लोखंडाची कढई आहे, दिसते का तुम्हाला? त्या छोट्याशा कढईत आता मी भेंडीची भाजी टाकणार आहे. आणि अं, तेल पण आम्ही क- लाकडी घाण्याचं वापरतो, करडईचं, छान असतं हेल्थसाठी. काळजी घेतली पाहिजे बाबा, शूटिंगमुळं जास्त काय वर्कआउट वगैरे करता येत नाही, त्यामुळे खाताना जरा पौष्टिक खायचं. आले आमच्या वंस, वंसला किती वेळचं झालं म्हणते, वंस माझा व्लॉग काढा, पण वंसला लय भाव लागलाय. खडूस, हॅशटॅग खडूस नंदबाई. नुसती अशी नुसती
हिच्या नवऱ्याने काम लावले, हिच्या नवऱ्याने काम लावले.
काम लावल्यावरती हिचा नवरा आणि हिच्यासाठी काय केलं अगं मज्ज भाऊ, असं असतं सगळ्यांचं. आणि आता या भेंडीला मी तडका देणार आहे, देव जाणे कशी होती, कारण मी थोडी घाई गडबडीत करणार आहे. दहा वाजता सीआयडी लागणार आहे, सीआयडीचा सीझन टू चालू झाला आहे. सीआयडी लवर्स सोनी पलवरती पन्ना नाही सोनी एंटरटेनमेंट वरती शनिवार रविवार रात्री दहा वाजता सीआयडी आवर्जून बघा. अरे ओटीटी वाले आत्ता आलेत मार्केटमध्ये, पण आमच्या काळात सीआयडीनीच मार्केट गाजवलं होतं. काय एक से बढकर एक एपिसोड होते, तेच बघायच्यात मला. त्याच्यामुळे आता स्वयंपाक लय घाई गडबडीत होणार. मग भेंडी कशी होती हे खाणारे जाणो, मला तर सीआयडी बघायचे, कारण आता वाजलेत नऊ, सीआयडी लागणारे दहाला, मग स्वयंपाकाने जेवण झालं पाहिजे. So excited for C I D. आणि आता तेल गरम झालंय, मी कधी बनवलेली नाहीये, पण मी आता त्यामध्ये फर्स्ट भेंडी फ्राय करणार, कारण भेंडी फ्राय झाली चांगली तेलामध्ये तर ती शिजन पण पटकन आणि मसाला पण कच्चा लागणार नाही, त्यामुळे पहिले भेंडी फ्राय करूयात तेलामध्ये. सो तेल माझं बरंच तापलंय, तापलंय म्हणजे जळाले म्हणले तरी चालत, जरा जास्तच तापलंय, भेंडी नाही कडवट लागावी म्हणजे बरं. सो ही गेली माझी भेंडी सगळी. अं, कशी होतीये हे हे खाणारे जाणो, काय म्हणणं आहे?
आम्ही खाऊ आता काय आहे.
ओनली फॉर you बिचारे. नाही कसं असतं, एवढं काम करतात म्हणल्यावरती खायला थोडं चांगलं केलंच पाहिजे. सो दिसती तर छान, भरली तर आहे मी व्यवस्थित, एक एक भेंडी भरली. सो एवढं कष्ट करून स्वयंपाक केल्यानंतर आता बारी आहे ज्याच्यासाठी स्वयंपाक केलाय त्याला खायला घालायची. कारण असं म्हणतात अं, पती के पेट अ, ते- ते- ते, पती के दिल का राज रास्ता उसके पेट से जाता है, अशी म्हण आहे. तर आणि माझ्या मेरे पति का पेट थोड़ा ज्यादा ही बड़ा है, सो हम बड़ा ही बनाते हैं और ज्यादा बनाते हैं.
रुकिए जरा, मैं कुछ बोलता हूँ.
हाँ बोलिए बोलिए.
दस बजे तक शेड देखनी.
अरे गप रे.
आणि हे सगळे खायला बसल्यात, मला ताट सुद्धा कोणी वाढलं नाही. शिवचं छोटस ताट. अमृत सर, हाऊज भरली भेंडी, first time made by me. बघ किती छान ताट तुझं सजवलंय मी. अशी बायको भेटती का सगळ्यांना?
सगळ्यांना भेटलं मी काय
काय म्हणला तू?
सगळ्यांना अशी बायको भेटलं मी काय करायचं?
काय करायचं म्हणजे? भाजी कशी झाली ते सांग. फर्स्ट टाइम केली, खरंच चांगली झाली ना?
आवडलं.
वा वा वा, thank you. आता हे आमची हास्य जत्रा चालू आहे. खाताना माणसाने चांगलं बघावं, कारण जेवण बनवताना चिडचिड करून नाही बनवावं बरं का वंश, कळलं ना? कधी कधी भाजी लईच तिखट होती, नाही तर जळती, नाही तर कच्ची तरी राहती. काय म्हणणं आहे जांभरे वंशनी केल्यावर?
हम्म. हम्म.
हम्म हो म्हणतोय बघ.
मसाला परतून देत नाही.
येस, बघ बघ कशी बघती, बघ कशी बघती बिल्ली मांजरीवाणी. बघ बघ.
स्वयंपाक पाहिजे ठेवा ना दुसरी. माग आला तिला होता.
सगळ्यालाच बाया ठेवी.
हो ए मला बी वाढा. ही पिवळी डाळ, हे सॅलेड, हा दाल तडका, ही सकाळची उरलेली मेथी आणि ही भरली भेंडी.
तुला खायची नाही.
लोखंडाच्या कढईतली एकच कढई आहे माझ्याकडे, काय करायचं ऑप्शन नाही. <laughs> ती भाकरी, तो भात आणि तो शिळा भात. शिळा भात खायचा नसतो त्याच्यामुळे साईडला ठेवला. आणि वंस कशी झाली भाजी बाय the way?
चांगली झाली.
चांगली झाली ना? खूप छान झाली असं म्हणले असते काय झालं असतं? असं म्हणलं अजून छान म्हणायचं, असं मोठं रिॲक्ट करायचं, लय भारी झाली.
पण मी चांगलीच म्हणते ना. एवढी भेंडी वाट तेवढी खाल्ल्यावर वाटेल ना चांगली.
पिल्ले बघ चम्मच आणायला लागला. सरकार आपले खाऊ आता. असं तू घास कसा गिळतो रे? बायकोने अजून घास नाही खाल्ला तुझ्या.
तोंडाने खातो.